आता हे आनंदाचे प्रकरण असल्यामुळे आनंदाचंच विवरण याच्यामध्ये केलेलं आहे बा. तेव्हा पहिल्या 5 याच्यामध्ये सतचं विवरण, दुसऱ्या 5मध्ये चितचं विवरण आणि शेवटच्या 5मध्ये आनंदाचं. सत चित आणि 5 3 15, त्याचं नाव पंचदशी. त्याचे आनंदाचं वर्णन चाललेलं आहे. पहिला ब्रह्मानंद प्रमोक्षामी ज्ञाते दशी अशेष हरिकामस्मरण तवा सुखायचे. त्या वाचनामध्ये बरं का, तथाच विषय आनंद वासनानंद इत्यम आनंद जनयन नास्ति स्वान ब्रह्मानंद स्वयंप्रभा. तथाच विषयानंद वासनानंद इत्यम आणि आनंद जनयन नास्ति ब्रह्मानंद स्वयंप्रभा. मूळ आनंद कोणता आहे? ब्रह्मानंद आहे. त्याच्यापासून जे सगळे आनंद उत्पन्न होत असतात त्या आनंद, एक विषयानंद, एक वासनानंद, आनंद जनन ब्रह्मानंद. सुषुप्तीमध्ये भासते तो कोणता आनंद आहे? तो ब्रह्मानंद. झोपून उठल्याबरोबर काही काळ जो आनंद असतो त्याला कोणता आनंद म्हणायचा? तृष्णेचा वासना आनंद. आणि समोर जेवायचा ताट वाढल्यानंतर पदार्थाशी संबंध आला तो कोणता आनंद? विषय आनंद. पण याला मूळ कारण कोणता आहे? ब्रह्मानंद. तेव्हा विषयानंद, तथाच विषयानंद. तुम्हाला गेलं की विषयानंद कसा प्राप्त होतो, कुठं प्राप्त होतो? विषय निमित्त आहे, खरं असं आहे. वेदांतशास्त्राच्या दृष्टीने विषयात आनंद काय आहे? वृत्ती अंतर्मुख <coughs> करण्याकरता अनुकूल विषय काय करतो? वृत्ती चंचल वृत्ती काय करतो? बहिर्मुख वृत्ती काय करतो? पण अनुकूल विषय कोणता नाही का? नाही तर आपला चटणीचा गोळा एवढा मोठा वाटला त्याने काय वृत्ती अनुकूल होत असते का? आणि बदामाचा लाडू वाढला तर अनुकूल आहे तो, आणि चटणीचा गोळा प्रतिकूल आहे. मग कोणत्या विषयाने आनंद होत असतो? अनुकूल. स्तुती केली तर अनुकूल. काय म्हणले बा, कीर्तन बोर झालं की. अनुकूलामध्ये सुख, प्रतिकूलामध्ये मग विषयानंद म्हणजे काय? वृत्ती. आपण आनंदाच्या करता विषयाची आवश्यकता करतो, विषयाची प्राप्ती होणे, पुढे प्राप्ती झाल्यानंतर इच्छेची निवृत्ती, इच्छेची निवृत्ती झाल्यानंतर आणि अधिष्ठानाचं त्याच्यामध्ये प्रतिबिंब पडणे नाही का? काय होते, विषयाची इच्छा, विषयाची प्राप्ती, विषयाची स्थिरता, त्याच्यामध्ये आत्मानंदाचं भान आणि युगपत असल्यामुळे आपल्याला असं वाटते हा आनंद कोणाचा आहे? विषयाचा आहे. त्या कुत्र्याला असं वाटत असते जे रक्त दिसते हे रक्त माझ्या दाढेचं नसून कोणाचं आहे? मग पुन्हा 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 सगळं सोडत नाही ते. त्याप्रमाणे विषय ओढी बोलले नातायाची कोणाकडे. तो मुळात आनंद कोणाचा आहे? तो विषयाचा आनंद आहे. मग वासना आनंद नाही का? एखादं गायन आपण ऐकलं, पुढे काही कालपर्यंत त्याचे संस्कार असतात, त्याला कोणता आनंद मिळाला? झोपून उठल्याबरोबर उठूशा वाटत असते का? मग सकाळच्या प्रची वेळ असते, 4ची वेळ असते, चंद्रमा उगवलेला असतो वगैरे, आणि त्यावेळेला जो आनंद होत असतो त्याला कोणता आनंद म्हणायचा? वासना आनंद. आणि झोपेमध्ये असणारा आनंद कोणता आहे? ब्रह्मानंद. असे तीन प्रकारचे आनंद काय केले सांगितले. आनंद जनयन नास्ते ब्रह्मानंद स्वयंप्रभा. आनंद जनयन नाही, तीन आनंदाशिवाय दुसऱ्या जगतामध्ये आनंद नाही. आनंद जनयन नास्ते ब्रह्मानंद स्वयंप्रभा. मग तीनच प्रकारचे आनंद आहे. एक कोणता विषय आनंद, दुसरा कोणता वासनानंद, तिसरा ब्रह्मानंद. असे तीन आनंद आहे. ब्रह्मानंद स्वयंप्रभा म्हणून स्वयंप्रकाशरूप असलेला असा जो आनंद आहे त्याला ब्रह्मानंद. ब्रह्मच मुळामध्ये वेदांतशास्त्रामध्ये आनंद स्वरूप सांगितलेलं आहे. जिथे जिथे आनंद दिसेल तिथला तिथला तो आनंद कोणाचा आहे? ब्रह्माचाच आहे. जिथे जिथे गोडी दिसेल ती गोडी कोणाची आहे? साखरेचीच आहे. म्हणून गोडी हा कोणाचं स्वरूप आहे? साखरेचं. तसं ब्रह्म हे कोणाचं स्वरूप आहे? आनंदाचं. तो आनंद कसा आहे? सद्रूप आहे पुढे, आणि पुन्हा कसं आहे? आनंद स्वरूप स्वयंप्रभा. सूर्य कसा आहे? स्वयंप्रकाशित आहे. तर प्रकाश आणावा लागतो का सूर्याला? म्हणजे जोग महाराजांना काय आनंद ज्ञान आणावं लागलं की ऋतंभरा प्रज्ञा. कोणती प्रज्ञा? म्हणजे ज्ञान त्यांना झालं त्याला युक्तयोगी ज्ञानयोगी असं म्हणतात. युक्तयोगी म्हणजे त्याला श्रवण करण्याची, अध्ययन करण्याची काय नाही उपजताची, याला युक्तयोगी म्हणायचं. आणि एखादा पंडित असेल त्याला अभ्यास करावा लागत असतो वगैरे, तेव्हा कुठं सगळंच कळते असं नाही, थोडंच कळत असते, पण मला सगळं कळते असा अभिमान असतो. दृष्टांत आपला संपला. म्हणून स्वयंप्रकाश आहे, सद्रूप चिद्रूपाने आनंदरूप.
वृत्तानुसंकीर्तनम पूर्वकम उत्तरम अवतारयति. श्रुती युक्ती अनुभूतीभ्या स्वप्रकाश चिदात्मके ब्रह्मानंदे शुद्धे काले सिद्धे आणि श्रुती अन्यदा सुनो. श्रुती युक्ती आणि पुढे अनुभव कोणत्याही प्रमाणात देऊन आपला सिद्धांत करावा लागत असतो. आपल्या माझंच माना असं म्हणून काम भागत नसते, त्याच्याकरता प्रमाण लागतं. पुन्हा काय लागते? अनुभव लागत असतो. कोणत्याही सिद्धांताचे हे सांगते वेळी तीन याला श्रुती आणि त्याला युक्ती आणि अनुभूती असे तीन प्रकार लागतात. हे एखादा पर्वत आहे आणि पर्वतावर ते दूर दिसतो. पाहणारा मनुष्य म्हटलं <coughs> पर्वतो वन्यमान दिसतो कोण? आणि सिद्धांत कोणता सांगतो? म्हणजे दूर आहे आणि प्रकाश आहे कशावरून, अग्नी आहे कशावरून? मग सांगत असतो यत्र यत्र तत्र तत्र वन्य. जिथे दूर दिसतो बिना अग्नीशिवाय काही नाही. मग याला काय म्हणायचं? युक्ती म्हणायची. परमात्माचा आनंद स्वरूप आहे. आनंद आनंदम ब्रह्मणो विद्वान न विभेदी कुतोश्चन. शास्त्राने विज्ञानम आनंदम ब्रह्म. ब्रह्म हे ज्ञान स्वरूप आहे आणि आनंद स्वरूप आहे. सगळ्यात मोठं कोणतं असतं? तस्मात शास्त्रम. तुकोबराच्या चरणाचं प्रमाण दिल्यानंतर नाही का विरोध करणाऱ्या माणसाचा संपला. कोणाचं प्रमाण? ते प्रमाण का मानायचे? जळी दगडा सहित वया. म्हणजे दगडाला तारण्याची शक्ती जी आहे आणखी गाथेमध्ये ते माणसाला नाही तारेल का? म्हणून की गाथा पाठ करणारे, ज्ञानेश्वरी पाठ करणारे भाग्यवान काय केले पाहिजे? मानलेच पाहिजे. नका मान मिळणार, नका पैसा मिळणार, पण उद्धाराचं साधन कोणतं आहे? ज्याने ज्ञानेश्वरी गाथा पाठ केला त्याने हृदयात कोण साठवला? ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे. बरं का? लोक कौतुक करत अलीकडच्या काळाच्या विना का काय बुवा इतके दिवसपर्यंत मेहनत केली आहे का काही म्हणायला लागले. शेवटी जसे ज्या म्हणलं आम्ही व्यापार केला बघा, घर बांधलं, अमकं केलं, जाऊ दे आपलं अवांतर मी. पण हे मोठं फल आहे. कोणतं फल आहे? गाथा पाठ करणं म्हणजे हृदयामध्ये कोण साठवणं आहे? आहे का? मरणाती सुटली विचार या निश्चय.
पोटेशी.
मग श्रुती, युक्ती आणि अनुभव या तिन्हीच्या द्वारा स्वप्रकाश चिदात्मके ब्रह्मानंदे सुषुप्तिकाले सिद्धे अन्यदास. ब्रह्मानंदे, ब्रह्मानंदाचे सुषुप्तिकाले, सुषुप्तिकाले म्हणजे झोपेमध्ये जो आनंद प्राप्त होतो तो आनंद कोणता आहे? ब्रह्मानंद. तेव्हा याच्याकरता काही प्रयत्न करावे लागत नाही आपल्याला. सुषुप्तीतल्या आनंदाकरता काही प्रयत्न करावा लागतो का? पण तोच आनंद आहे. सुषुप्तिकाले सिद्धे सती अन्यदासन, तोच आनंद आणखी पुन्हा कोणत्या वेळेला होत असतो त्याच्याकरता योगाची प्रक्रिया सांगणार आहे. कशाची? थोडक्यामध्ये योगाची प्रक्रिया आहे. योग असताना त्या योगामध्ये समाधीमध्ये सुद्धा काय आहे? आनंद आहे ना, नाही का? आपण योग करत नाही तो द्या सोडून, पण योगाच्या सिद्धीकरता समाधी म्हणून सांगितले. निर्विकल्प समाधी, सविकल्प समाधी. त्या समाधीमध्ये आत्मस्वरूपाचं दर्शन आहे. तेव्हा तो अन्य आणखी कुठे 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 आनंद होतो, आम्ही तुम्हाला काय करणार आहोत? हे पहा, ब्रह्मानंद सुषुप्तिकाले सिद्धे. हा तो निश्चय झालाच की नाही, सुषुप्तीमध्ये विषय नाही पण काय आहे, मग आनंद आहे तरी. मग शेवटी मानावं लागतं ना, कोणीतरी तत्व काय केलं पाहिजे. आणि ज्या ते आनंद आहे तर तिथे आनंद स्वरूप असलं. श्रीखंडामधली गोडी दिसत नाही, नाही का? दिसते का ती? पण जिभेला लागल्यानंतर मग या चटक्यामध्ये किंवा त्या दह्यामध्ये गोडी आली, मग कोणीतरी शेवटी सिद्धांत घडावा लागतो ना. श्रीखंडामध्ये दिसणारी गोडी श्रीखंडाची नसून कोणाची आहे? मग साखरेत तरी गोडी आली कुठून? ते गोडी आहे तिचं काय रूप आहे? खारट लागणं एक मिठाचं काय आहे मग? हा, लिंबू किती जरी पिकलं तर ते काय गोड लागत असते का? कारला किती पिकलं तरी म्हणून गोड लागणे हे साखरेचं स्वरूप आणि कडू लागणं हे कारल्याचं स्वरूप. जेवणामध्ये सरस पाहिजे ना, प्रत्येक विषय भिन्न भिन्न आहे ना, नाही का? त्याची एक एक इंद्रिय आहे ना. रसनेंद्रियाचा कोण आहे? जीवा. रूपाचं ज्ञान डोळे करून देतात, शब्दाचं ज्ञान कान करून देतात, सुगंधाचं ज्ञान नाक करून देतो, आणि घेण्या देण्याचं काम हाताचं काम आहे. हातच नाही काय काय घेणार, आणि चालण्याचं काम. हे सगळे इंद्रिय कोणत्या देहात आहे? मनुष्य देहात. मनुष्य देहाखेरीज करून पशुला शरीर आहे पण वाणी कुठं आहे? ज्यांना हात आहे तर त्यांना. बरं, आपण पशुची स्त्री किती स्तुती केली ती का हसत असते का? आणि शिव्या दिल्या तर माणसाला शिवी देऊन पहा. म्हणून मनुष्य देह दुर्लभ आहे. 84 लक्ष योनीमध्ये कोणता देह दुर्लभ आहे? नाही, नरदेह दुर्लभ. कशाने मिळतो? निर्दयाची प्राप्ती कशाने होत जाते? याचा अधिक विचार आहे, उद्या सांगू. सहजासहजी मिळतो, काहीतरी पुण्य असावं लागते. नाही तर लोकांची भ्रमाची कल्पना आहे, ते म्हटलं अर्ध पाप पाहिजे आणि अर्ध पुण्य पाहिजे. तसं नव्हे, अर्ध पाप वासनेवर अवलंबून आहे. कशावर अवलंबून? यम यम वापी स्मरण भाव तम तमाय पाहिजे. जशी ज्याची वासना असेल त्याप्रमाणे त्याला देहाची काय होते. सुषुप्तिकाले सिद्ध सती अन्यथा सुणू. म्हणून सुषुप्तीच्या कालामध्ये म्हणजे झोपेमध्ये आपल्याला जो आनंद स्वप्रकाश आनंद होत असतो तो आणखी सुद्धा कोणत्या अवस्थेमध्ये प्राप्त होतो? शृणू म्हटल्यानंतर म्हणलं ऐकून घ्या, पण कधी ऐकून घ्या? सुंदर आहे. पुढचा अधिक विचार कधी करू?